मित्रांनो, मला वाटतं राजेश सर येतील, कोणतरी येते वाटतं, काय माहीत काय सीन होईल. सगळे झोपलेले. आणि एवढ्या रात्री आमचा म्हणजे पहिला birthday करणार आहे, जो आम्ही करणार आहे सरांचा, अशोक सरांचा birthday वगैरे सेलिब्रेट करायला. सगळे झोपले, फक्त आम्ही 4 ते 5 जण उठलेलो आहे. फक्त आमच्याकडे राहिले ते 4 ते 3, फक्त 3 मिनटं राहिले आमच्याकडे फक्त. सरांना काय उठवणार आहे आणि आम्ही सीधा केक कटिंग करणार आहे. मी तर झोपलेलो फुल. नंतर कळालं की आपल्याला ब्लॉग पण बनवायचं आहे, म्हणून आम्ही सगळे आता काही जमा तर झालो आहे. आता सरांना कसं उठवायचं कसं नाही ते आता पुढे सांगता येईल. मी हळू आवाजाने बोलतोय कारण की उठले ना सर तर आमचे फुल वांदे होऊन जायचे, म्हणजे जो आमचा प्लॅन आहे चौपट होऊन जायचा. काय प्लॅन आहे ते तुम्हाला कळणारच, त्यासाठी तुम्ही काय सबस्क्राईब करायला विसरू नका.
मैं तुम्हारे बाप का नौकर नहीं हूं.
बघू आता काय ते अजून सगळे तर झोपले नाही. बघा हे काय नाव यांचं यार, हे सूरज चव्हाण आहे आणि हे पण सूरजच आहे.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
दोघांचं नाव सूरज आहे, यांचं चव्हाण आहे आणि यांचं तुमचं काय
माझा राजपुरे.
राजपूर आहे. तर म्हणजे आम्ही सगळी पुरी पब्लिक आहे, तुम्हाला अजून माहितीच नाही. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळं काही कळून जाईल. तर आत्ताचं का अजून 2 मिनटं बाकी आहे, पण सरांना अजून कोणी उठवलं नाही. आम्ही उठवणार आहे काहीतरी सरांना असं की सर एकदम हाय म्हणजे सरप्राईज झाले पाहिजे, त्यासाठी बघू आता काय होईल ते. तर मित्रांनो आम्ही चाललो आहे आता, बघा तुम्हाला दाखवते त्या रूममध्ये काय काय झाले. तर जातोय बघूया बघा हे रूम. गोपाल सर, अरे इकडे झोपले सगळे. एक मित्रांनो इथं सगळे झोपलेले आहे आणि birthday ची तयारी तर काही झालेली नाही. सरला बोलवलं नाही का? 1 मिनिट बाकी आहे. ओके का? तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो इकडे याचा. हे बघा इथं केकची फुल तयारी झालेली आहे. हे बघा टीम किंग फुल तयारी झालेली आहे. संजय सर, हो संजय सर, उठा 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 की birthday उठा.
अबे कौन है बे तू?
हो उठा. शुभम, शुभम शुभम आले का मित्रांनो? सर येतील आता. चला सरला घेऊन येऊ आपण. नंतर तेव्हा लाईट हे ऑफ करतो. तर मित्रांनो लाईट चालव, लाईट लावा, लाईट नाही तिथं नियोजन लावलंय सगळं, नियोजन पूर्ण लावलेलं आहे.
Happy birthday, happy birthday.
टाकले लोकांनी. सरला फुल टाकले, पुरा प्लॅन चोपट झाले फोनाची.
आ गए मेरी मौत का तमाशा देखने.
आता पुरा प्लॅन चौपट झालाय. चला चला, पुरा प्लॅन चौपट झालाय. या कॉलनी, एका कॉलनी आमच्या पुरे प्लॅनची पुरे हे करून टाकले. तर चला आता सरांचा birthday सेलिब्रेशन करूया आपण. हे बघा शिवम सर झोपलेले. Birthday
Rajesh sir.
happy birthday sir, Ashok sir happy birthday.
इकडे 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 इकडे.
Ashok सरचा birthday. सगळे उठून झोपेतून उठले. बघा ही आपली डार्लिंग आहे,
ए चुप बे.
डार्लिंगला हातात ठेवले. हे बघा
तर बघा मित्रांनो, आज आपण birthday वगैरे केलाय.
आज birthday वगैरे सरांना एका फोनवर
एक एक आवडत पडेल.
घ्या फोटो घ्या.
कुठं घ्या.
फोटो काढा
आम्ही केक तरी सुद्धा
इकडे बघा.
थंबनेलसाठी आपण.
आणि ते काल
हे बघा सगळं फोटो,
अरे यार,
थांबा तुम्हाला
चांगला फोटो काढा थंबनेलसाठी 2-3. मित्रांनो आता केक वगैरे कटिंग करणार आहे.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
केक वगैरे कटिंग करून
पुरे सगळे इकडे.
पहिले फोटो घ्या, फोटो घ्या.
हे बघा सरांना हार वगैरे घातलाय.
रजी, Ashok Sir इकडे बघा. ओके.
थोडीस वगैरे पेटवा.
हो पाय हो सरांना बोलव की.
इकडे इकडे इकडे
थांबा, फोटो काढ, थांबा.
अशोक सरचा birthday सर.
घालून द्या, काही नाही. आणि एकदाच घालते ना जरा.
थांबा ना हो.
सगळे आलेले, सगळे पाहुणे जमा झालेले आहे.
आणि त्या बघा मित्रांनो, आई ब्लॉगर कुठे गेला? एकदम धारदार हत्यार आणलेला आहे ते स्पेशल आपल्या अशोक सरांसाठी. कसं स्पेशल अशोक सरांसाठी.
1 2.
तर
Happy birthday
To you,
happy birthday
to you,
happy birthday.
to Ashok sir, happy birthday to you.
cut करा. Okay.
Happy birthday sir,
पहिला.
happy birthday sir.
हा, कट करा, कट करा. आधी कट करा.
झेंडू लावलाय, मी झेंडू लावलाय. कापा कापा.
केक केक खा.
नाही नाही, काय काय खा.
तर मित्रांनो, फायनली birthday झालाय सरांचा.
Happy birthday.
Day Ashok sir, इकडे बघा.
झालं झालं आता.
अरे बाबा, वास ना वास ना.
तर मित्रांनो, फायनली birthday झालाच आहे.
आज सर झोपलं आलं.
डायरेक्ट अभि सरांनी डायरेक्ट उचलूनच आणले.
कोणी उचलून आणलं?
कोण आणला सर?
जायला
अभि सर मग.
हो, हा
ते सगळं काय
भावपूर्ण श्रद्धांजली काय म्हणे.
नाही.
खाऊ खाऊ मुळे खाऊ. घ्या सर, माझा आता झेंडू आमचा आहे.
सर.
करा. नाही, झेंडू आमचा आहे माझा.
मित्रांनो, आता सेलिब्रेशन झालेलं आहे.
नाव नाही आहे.
आमचं प्लॅनिंग सक्सेस तर नाही झालं, पण झालंय, एक प्रकारे झालेच आमचं.
मी झेंडू पण झेंडू मारतो.
आणि सर कुठे गेले?
तर हॅपी birthday सर.
कुठे गेला शिवराज? झोपले ना?
हां, happy birthday Shivraj sir, Rajesh sir, Ashok sir. Birthday Shivraj sir, Rajesh sir, Ashok sir.
अबे साले.
खाऊ.
फोटो घ्या, फोटो.
Photo काढा, फोटो.
काय आता कोणी माहिती नाही.
अचानक सरप्राईज दिला तुम्ही. नाही, मुळे
<laughs>
करा फोटो वगैरे काढा तुम्ही. ती दररोज लावा जरा. आवाज होतो.
कशी वाटले?
एकच नंबर.
मित्रांनो, आपण मग फ्रीचा केक खातोय.
काढा की.
कृष्णवेरा कोई योगदान ह्यामध्ये माझं काहीच योगदान नाही. फक्त मी ब्लॉग काढून उठूट ब्लॉग काढतोय म्हणून मला फ्रीमध्ये भेटलाय. नाही का
नाही, मी
सर? तुम्हाला आमचं birthday सेलिब्रेशन कसं वाटलं?
बरं.
ग्रुपमध्ये
बरं का?
जिरली आमची जिरली.
सरांची झेलली म्हणा.
इथल्या ग्रुपमध्ये
सरांचं झोप खराब केली आम्ही आणि फ्रीचा
गायकवाड पाटील.
हा, गायकवाड पाटील नाव ते.
केक खातोय आम्ही.
चांगलं ठेवा लागेल त्याला.
नितीन दलाल गायकवाड.
निखिल.
नितीन दलाल गायकवाड.
तर सर, आपल्या लगेच आपल्या नंबरवर सेंड करा. डार्लिंग बघा आपली कशी दिसू राहिली.
तुम्हाला डायरेक्ट शाळेत
आईस्क्रीम.
ऐकतो.
काय बोलते बाबा? काय बोलते बाबा? काय बोलते बाबा?
आयच्या जागी वाय झाले का?
आता जाऊन झोपणार, झोपायचं सीधा आहे की नाही?
झोपणार मला असं झोपायचं रातभर अजून बसलाय पाहिजे राव. आलेला उठवलं राव, काय माणसं आहे राव.
आम्हाला काम धंदे नव्हते, आम्ही सगळ्यांना झोपून झोप खराब केली.
यारा दोन निघत नाही आधी घुसून काढा नंतर.
तुम्ही आता तुझा ब्लॉग बघा उद्या.
प्लॅनिंगच चालू दे आपली टाकाशी वर.
हां, तुझ्या फोनने पुरी वाट लावली.
फोन कोणा झाला मला ते बघ.
मोबाईल घ्या तुम्ही, बघा कोणाचा आलता.
कोणाच तरी तिकडच मोबाईल.
नाही नाही, इथं आणला सूरज सरपंच.
सर मोबाईल कुठे मा?
वहिनीचा फोन आला असेल, वहिनीचा फोन आला असेल.
असन नाही तर असन नाही तर.
birthday आहे भावाचा.
हो चला असू सर.
पुऱ्या प्लॅनची वाट लावून टाकली त्या फोनने आमची. कोणाचा फोन होता काय माहीत. सर तुम्ही
हे आधी बाथरूम चप्पल यायला.
कोणती?
ओ गोपाल सर, मला आता व्हिडिओ सेंड करा.
बोला की. करा ना.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
101% करा.
भावानी बोललाय करा. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.